नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शिवाजी बापू जाधव.
शिवाजी बापू जाधव. गाव कुठलं आहे?
उदगाव,
उदगाव. तालुका?
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. Nexus Revolution जे प्रोडक्ट आहे हर्बा चार्ज सेल रिन्यू, हे तुम्ही तुमच्या आईंच्यासाठी घेतला होता?
हां हां बरोबर आहे.
ओके.
हां.
तर यांना घेण्यापूर्वी काय त्रास होता?
घेण्यापूर्वी कसं उठण्याचा त्रास लई होता, परत पोटाचा एक त्रास होता.
अच्छा, पोटाचा त्रास म्हणजे पोट दुखणे?
हां हां पोटा नाही नाही, पचण्याचा, पचनक्रियेचा त्रास.
हां, पचनक्रियेचा त्रास होता.
हां.
अच्छा, हा त्रास किती दिवसापासून होता?
शो तरी पण आता हे दोन वर्ष आहे, त्याचं औषध दुसरं आम्ही घेत होतो.
अच्छा, तुम्ही डॉक्टरला वगैरे दाखवला होता?
तेव्हा दाखवलं होतं.
बरं, दोन वर्षात काही फरक पडलं होतं?
पडलं तर थोडं नंतर माझ्यापासून ते भावांच्यापाशी गेल्यानंतर तिथं जरा काय ते ते काय बघितले नसतील का काय मला माहीत नाही.
हं. हां. अच्छा, ठीक आहे.
त्याच्यामुळं मी इकडं आल्यानंतर हे मिळाल्यानंतर मी हे चालू केलं ते.
अच्छा, काय चालू केलं तुम्ही Nexus Revolutionचं?
नेक्स्ट हां हां.
हर्बाचार्ज सेल रिन्यू. अच्छा, हे सेल रिन्यू चालू केल्यानंतर काय रिझल्ट आले?
रिझल्ट म्हणजे कसं, खुर्चीवर बसल्यानंतर उठा येत नव्हतं.
अच्छा.
त्यानंतर आठ पंधरा दिवसानंतर ते औषध चालू केल्यानंतर उठून उभं राहायला लागली.
अच्छा, ते स्वतःहून उभा राहायला लागले.
स्वतः स्वतःहून स्वतः
अच्छा, म्हणजे त्यांना उठण्याचा जो प्रॉब्लेम होता स्वतःहून, या सेल रिन्यूमुळे पंधरा दिवसात तो क्लिअर झालं.
तो क्लिअर झाला. मग त्यानंतर मग ते चाल चालताना जरा तोल जात होते, ते पण अनेक पंधरा दिवसात एक बॉटल संपल्यानंतर ते पण जरा कमी आलं त्यांनी.
अच्छा, तर हां. अच्छा, म्हणजे चक्कर येणे, तोल जाणे हा सुद्धा प्रॉब्लेम सेल रिन्यूमुळं कमी झाला.
चक्कर येण्यास कमी झाला.
अच्छा, तर हे सेल रिन्यू वापरल्यानंतर यांच्या प्रकृतीमध्ये, बॉडीमध्ये फरक जाणवतो?
फरक फरक जाणवला. कसं आहे, बॉडीमध्ये काळं मीठ होतं ते जरा तेजपणा आलं त्याला, तेच.
फरक. अच्छा, स्किन स्किन चांगली झाली. आईंचं वय किती आहे आता?
आता पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वय आहे. अरे वा. आजी, तुम्ही हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला समाधान वाटलं?
वाटले की.
हो ना? उठायला बसायला? अच्छा, पूर्वीपेक्षा?
काठी घेऊन चालतो सुद्धा बाहेर ती जातो.
अच्छा, मग पूर्वी चालत नव्हता?
तसं चालायची खरं, हे पायात जीव नसल्यावर असाच करून पाडायला बघायचं.
बरं. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला अच्छा, मग हे वापरल्यानंतर तुम्हाला चांगलं.
अजून बी होतंय सोडा तसं.
आता तुम्ही उठून उभं राहू शकता?
आणि
जरा दाखवा बघू मला.
असं उठायला लागते.
अच्छा, अरे वा.
पाहिजे.
म्हणजे पूर्वी हे औषध घेण्यापूर्वी तुम्हाला असं उठता येत नव्हतं?
होय.
ते जड झाल्यासारखं वाटायचं.
बरं, हे जड झाल्यासारखं वाटायचं. अरे वा, बसून घ्या आजी. तर सर, हे सेल रिन्यू जे प्रोडक्ट आहे ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, चांगला प्रॉडक्ट. खरं कसं झालं आहे मध्ये.
प्रोडक्ट.